नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
नवीन चेहरा, विकासाचा वारा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेवरती तुम्ही एक नवीन चेहऱ्यावर प्राधान्य मिळावं त्या अनुषंगाने इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही काय केलेलं आहे की त्याच्यामध्ये धाव घेतलेली आहे. तर त्या अनुषंगाने आपण इकडे तुमची इच्छा प्रकट कशा पद्धतीने झालेली आहे?
मी खऱ्या अर्थाने भोगाडे परिवारातील थोरली मोठी सून आहे, उच्च शिक्षित आहे. लग्ना आधीपासूनच सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक सेवेचा मला वारसा लाभलेला आहे आणि योगायोगाने भोगाडे परिवारात आल्यानंतर तिथेही माझे आजे सासरे आदरणीय श्री सोपानराव भाऊसाहेब भोगाडे, प्रसिद्ध गाडा मालक, यांची आमच्या खरपुडी गावामध्ये कायमच सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये भावना खूप चांगल्या प्रकारे सकारात्मक रीतीने पुढे आलेले आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री जयसिंग श्री सोपानराव भोगाडे यांनीही आप्पांच्या पावलावर पाऊल ठेवत खरपुडी गावचा खूप अतिशय चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे आणि आत्ताही ते बाजार समितीवर खूप चांगल्या प्रकारे संचालक म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न सोडवत आहे आणि त्यांच्याच वारसा मलाही पुढे लाभावा, त्यांच्यासोबत मीही सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर व्हावी, मलाही समाजाकरता काहीतरी करता यावं, तरुणांचे प्रश्न सोडवता यावे.
म्हणून तुम्ही याच्यामध्ये त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी प्रबळ शक्ती झालेली आहे.
हो,
बेरोजगारी हटवणार, पण तुम्ही त्या तरुणांच्या करिअरसाठी काय प्रयत्न करणार आहात?
खरं तर आपल्या भागामध्येही आमचा जो गट आहे रेटोडी वाघगाव गट, या गटामध्येही आता खेड सिटी झाले. या खेड सिटीमध्ये अनेक ज्या काही मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये संपर्क साधून किंवा इतरही आमच्या भागामध्ये उच्च शिक्षित मुले आहे, शिक्षणाची सुविधा आहे, त्या मुलांशी स्वतः प्रत्यक्षरित्या संपर्क साधून त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांच्या शिक्षणाच्या अडचणी दूर करून त्यांना नोकरीमध्ये काही मदत होईल यासाठी मी शंभर नाही तर हजार टक्के पुरेपूर प्रयत्न करेल.
ताई, शिक्षण हे साध्य नसून एक साधन आहे आणि ज्या शिक्षणाने माणूस पुढे गेला तेच खरं शिक्षण आहे. तुमचे विचार विकासाला चालना दिलेली आहे आणि सामाजिक बांधिलकी जोपासून त्यांनी एक हिरिगिरीची कामगिरी केली आहे. त्या अनुषंगाने उद्या तुमचा आज हा जो गोतावळा, माझे पप्पा असतील किंवा माझे भोगावडे कुटुंबियाचे परिवार असेल, यांचे प्रत्येक ठिकाणी जाळं प्रख्यात झालेलं आहे, पसरलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमचा विजय निश्चित होईल आणि म्हणून तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे, प्रबळ शक्ती दाखवलेली आहे.
खरं तर आता ही निवडणूक लागलेली आहे आणि आमच्या क्षेत्रातून प्रबळ दावेदार उमेदवार आहेत आणि आधीचे जे उमेदवार आता माझ्यासोबत उमेदवारीसाठी अर्ज भरणार आहेत किंवा ज्यांचा जो प्रचार सुरू आहे तेही अगोदर कुठलं ना कुठलं पद भूषवित आहेत किंवा कुठेतरी त्यांनी काम केलेलं आहे, परंतु मी अशी आहे की मला या क्षेत्राचा खूप खोलवर वारसा लाभलेला आहे. जरीही मी कुठलं पद भूषवलेलं नाही राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये, तरी मला समाजसेवेचा खूप मोठ्या प्रमाणाने वारसा मिळाला आहे आणि हीच समाजसेवा मी पुढे चालू पाहणार आहे की माझ्या हातून खूप समाजसेवा व्हावी, गोरगरिबांची सेवा व्हावी, जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी कायमच प्रयत्नशील राहावी म्हणून
खंबीरपणे उभी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.